Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. 4 ऑगस्ट 2024 रविवारी ही दीप अमावस्या आहे. या दीप अमावस्येला आषाढी अमावस्या असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर ह्या अमावस्याला गतहरी अमावस्या अशा विविध नावांनी ह्या अमावस्येला आहे ते ओळखलं जातं. तर या अमावस्या जी अमावस्या आहे ती शनिवारी दुपारपासूनच ही अमावस्या आहे ती लागणार आहे. म्हणजे शनिवारी 3:51 ही अमावस्या सुरू होणार आहे. ती रविवारी 4:43 संध्याकाळपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर आपल्याला ह्या अमावस्येमध्ये आपल्या मुलांसाठी काही उपाय आहेत ते करायचे आहेत. इतरही आपण ज्या सर्व सेवा सांगितलेल्या आहेत, जे उपाय सांगितलेले आहेत तेही आपल्याला सर्व काही करायचे आहेत. आणि त्याबरोबर आपल्या मुलांसाठी, मुलांच्या कल्याणासाठी आपल्याला आता जो मी काही उपाय सांगणार आहे तो आपल्याला करायचा आहे. आपली मुलं जर जास्त हट्टी असतील, तापट असतील, चिडचिड स्वभावाचे असतील, आपण किती जरी सांगितलं तर ते ऐकत नाहीत, अशा पद्धतीचं जर आपल्या मुलांच्या बाबतीत जर होत असेल किंवा असंही होतं की मुलांना कधी कधी नजरदोष लागतो. म्हणजे कधी असं होतं की आपली मुलं खूप छान वागतात, म्हणजे बाहेरच्या आपण ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस एखादं असं म्हणतं की तुझा मुलगा मुलगी खूप हुशार आहे, खूप छान आहे असं म्हटलं जातं. त्यावेळेस अचानकपणे आपल्या मुलांवरती इफेक्ट होतो, मुलं नाराज होतात किंवा त्यांचं लक्ष लागत नाही, चिडचिडपणा करायला सुरुवात करतात. त्यावेळेस आपण समजतो की त्या नजरदोष लागले असेल त्यांना. अशा प्रकारे आपल्या मुलांना होतं. तर ते आपल्या मुलांना होऊ नये त्यासाठी आपल्याला काही जो मी आता हा उपाय सांगणार आहे तो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर हा उपाय आहे तो आपल्याला कधी करायचा आहे? हा उपाय आहे तो आपल्याला उद्या म्हणजेच रविवारी आपल्याला 12च्या आत हा उपाय आहे तो आपल्याला करायचाच आहे. कारण 12 नंतर हा आपल्याला उपाय नाही करायचा. शक्यतो करून हा नियमच आहे की आपल्याला हा उपाय आहे तो 12च्या आत आहे तो करायचा आहे. हा उपाय कोणी करायचा आहे? मुलाच्या आईने हा उपाय जरी केला तरी चालू शकतो किंवा मुलाची मोठी बहीण असेल, भाऊ असेल किंवा त्याची काकी असेल, चुलती कोणी किंवा आजी असेल, असं कोणीही केला तरी चालेल. म्हणजे मी हे पर्याय का सांगते का, तर समजा एखाद्याच मुलाच्या आईला जर मासिक धर्माचा जर प्रॉब्लेम जर आला तर हा उपाय कोणी करायचा? तर इतर अशा दुसऱ्या कोणीही, वडीलही, असं कोणीही हा उपाय केला तरी चालेल. मोठ्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आहे तो म्हणजे किती वर्षाच्या मुलांपर्यंत करायचा आहे? तर 2 वर्षाची पुढची जी मुलं आहेत, म्हणजे 3 वर्षापासून ती तुमची कॉलेजपर्यंत जी मुलं असतील त्या मुलांपर्यंत हा आपल्याला उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून पहा. आणि आता जी लहान मुलं आहेत 2 वर्षाच्या आतील, तर त्यांच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपण मीठ मोहरीने जो हे करतो त्यांना नजरदोष काढतो, तशा पद्धतीने आपण त्यांची नजर आहे ती काढायची आहे किंवा मोरपीसानेही नजर काढली जाते, तशा पद्धतीने आपण नजर आहे ती काढायची आहे त्यांच्यावरून. असं आता जो उपाय सांगणार आहे मी तो दुसरा, तो ते त्यांच्यासाठी आपल्याला नाही करायचा लहान मुलांना, तर हा फक्त मोठ्याच मुलां 3 वर्षाच्या पुढच्या मुलांसाठी हा उपाय आपल्याला आहे तो करायचा आहे. आता या दिवशी जर आपण मांसाहार जर खाणार असेल, म्हणजे एखाद्याच्या घरामध्ये खाल्ला जातो, शक्यतो करून खाऊच नये, कारण याचं कारणही मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आपण एवढं सगळं दिव्यांची पूजा करणार आहोत, देवांची पूजा म्हणजे सर्व काही एवढं आपण करणार आहोत आणि मांसाहार घरात करणं हे चुकीचंच आहे. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे आणि हे तो तुमच्यावरती अवलंबून आहे तुम्ही करायचं की नाही. पण मला तर वाटतं की आपण करूच नये, पण शेवटी तुम्ही ठरवा की करायचं की नाही. आणि जरी करणार असेल एखाद्याच्यात कोणाच्यात जरी केला तरी त्यांनी हा उतारा म्हणजे हे जो आपल्याला जो मुलांसाठी उतारा जो करायचा आहे, हा उपाय जो करायचा आहे तो आपण ते मांसाहार आपल्या घरात बनवायचा आणि खायच्या अगोदर आपल्याला हा करून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्ही खाल्लं केलं तरी चालू शकतं. तर आपल्याला आता तुम्हाला समजलं की आता आपल्याला हे कशा म्हणजे कसं कसं आणि किती वर्षाच्या मुलांपर्यंत करायचं, आता हो आपल्याला कसा करायचा आहे. तर आता आपल्याला 1 वाटी भात आहे तो प्रत्येक मुलांसाठी शिजवायचा आहे. म्हणजे आपल्या घरात जर 2 मुलं असतील तर 2 वाटी भात शिजवायचा आहे, 3 असतील तर 3, 4 असतील तर 4, अशा पद्धतीने प्रत्येक मुलांसाठी एक एक वाटी आपल्याला भात हा घ्यायचा आहे. तर तो भात आहे तो आपल्याला आळणी भात घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, बिना मिठाचाच आहे तो आपल्याला शिजवायचा आहे. आणि त्यावरती आपल्याला थोडं दही घालायचं आहे आणि आपल्या मुलाला उत्तरेकडे तोंड करून बसवायचं आहे, म्हणजे मुलाचं तोंड आहे ते उत्तरेकडे झालं पाहिजे आणि आपलं जे तोंड आहे ते दक्षिणेकडे झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला मुलाला आहे ते आपल्या किंवा मुलीला आहे ते आपल्याला बसवायचं आहे अशा पद्धतीने. आणि नंतर उतारा काढताना आपण हा 7 वेळा आहे तो आपल्या मुलांच्यावरून उतरायचा आहे. उतारताना आपण आपल्या मनामध्ये अशी जी प्रार्थना आहे किंवा आपण अशी भावना आहे ती अशी करायची आहे, असं मनातली मनात बोलायचं आहे की माझ्या मुलाचा हट्टी, तापटपणा, चिडचिडपणा आहे तो कमी व्हावा, मुलामध्ये एकाग्रता निर्माण व्हावी, मुलाने सर्वांचं ऐकलं पाहिजे, चांगल्या प्रकारे त्यांनी वागलं पाहिजे, केलं पाहिजे. अशा प्रकारचं जे आपल्या ज्या काही मुलांबद्दल शंका असतील, जे काही प्रॉब्लेम असतील किंवा त्यांना नजरदोष असेल तर तो नजरदोष निघून जावा, अशा सर्व आपल्या ज्या काही आपल्या अडचणी असतील, जे काही मुलांबाबतचे आपले प्रश्न असतील ते आपल्याला बोलायचं आहे, मनातली मनात आपल्याला बोलायचं आहे. आणि आपल्या मुलांवरून 7 वेळा हा जो उतार आहे तो आपल्याला भात, दही भात आहे तो उतरायचा आहे. प्रत्येक मुलांच्यावरून आपल्याला असं उतरून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण हे जे उतरलेला भात आहे तो आपण कोठे ठेवायचा? हा आपण आपल्या जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असेल किंवा तुम्ही तुमच्या घराच्या ह्याच्यात राहत असेल तर तुम्ही छतावरती, म्हणजे वैयक्तिक स्वतःचं घर जर असेल तर आपण छतावरती जाऊन ठेवू शकतो. आणि फ्लॅटमध्ये जर राहत असेल तर तुम्हाला जर वरती छतावरती जर ठेवून देत असतील तर ठेवायचा, नाहीतर तुमच्या खिडकीत जर जागा असेल किंवा गॅलरीतून असं ठेवता येत असेल तर आपण ठेवायचं आहे. नाही तसं झालं तर तुमच्या आसपास म्हणजे आपण खाली जाऊन असं पक्षी कुठे येत असतील तर म्हणजे पक्षी जिथे खाऊ शकतात तिथे आपण जाऊन हे ठेवायचं आहे. पण जाताना आपल्याला एक नियम आहे तो पाळायचा आहे, तो म्हणजे आपल्याला तो ज्यावेळेस उतारा आपण ठेवायला जाणार आहोत त्यावेळेस आपल्या तोंडातून एकही शब्द बाहेर काढायचा नाही, एकही शब्द आहे तो आपल्याला बोलायचा नाही. बिना बोलता आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. म्हणजे एकदा उतारून झालं मुलांच्या ह्याच्यावरून की बोलायचं नाही आणि आपण तो ज्यावेळेस उतारा आपण जिथं ठेवणार आहोत तिथं तो ठेवून यायचा आहे. तो ठेवून आल्यानंतर आपण हातपाय आहेत ते आपल्याला बाहेरच धुवायचं आहे, हातपायावरती पाणी घ्यायचं आहे आणि नंतरच घरात आल्यानंतर आपल्याला बोलायचं आहे. किंवा आपल्याला बाहेर जरी कोणी बाहेर आपण खाली ठेवायला गेलो आणि आपल्याशी कोणी जरी बोललं तरी त्यांच्याशी बोलायचं नाही, आपण वरती यायचं आहे, स्वच्छ धुवायचं करायचं आहे आणि नंतरच आपण बोलायचं आहे. हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, हा नक्कीच लक्षात आहे तो ठेवायचा आहे. तर हा उपाय आहे तो आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता काही असं होतं की पक्षी नसतात शहरी भागामध्ये, इकडे तिकडं नाही खाल्लं तर काय करायचं, तर आपल्याला शक्यतो करून काळं जर कुत्रं जर दिसलं तर त्या काळ्या कुत्र्याला आपण ते खायला घालायचं आहे. पक्ष्यांनी जर खाल्लं तर अतिशय उत्तम, नसेल तर आपण काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. काळं कुत्रं मिळालंच असं नाही, नाही मिळालं तर आपण दुसऱ्या कोणत्याही कुत्र्याला जरी घातलं तरी चालू शकतं. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय आपण लगातार जर 5 अमावस्या जर हा जर उपाय जर केला तर आपल्या मुलांमध्ये अतिशय आमूलाग्र बदल आहे तो घडून येतो, म्हणजे येतोच. हा उपाय अक्षरशः तुम्ही आत्तापर्यंत नसेल केला तर ह्या अमावस्येपासून सुरुवात करून बघा, खरंच तुम्हाला चांगल्या प्रकारे फरक आहे तो नक्कीच जाणवल. तुम्ही करून तरी पहा, कारण कोणतीही गोष्ट केल्याशिवाय आपल्याला त्याचा अनुभव येत नाही आणि अनुभव आल्याशिवाय आपल्याला कळतही नाही. म्हणून आपण नक्कीच हा उपाय आहे तो आपण आपल्या मुलांसाठी, मुलांच्या कल्याणासाठी आपण कित्येक काही काय करत असतो, तर हा एक छोटासा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तो नक्कीच तुम्ही हा करून पहा, अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. पण आवर्जून पुन्हा एकदा सांगते, हा आपल्याला दुपारी 12च्या आतच करायचा आहे. एवढी गोष्ट आहे तेवढी आपण लक्षात ठेवायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय आहे तो नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.